जागा वाटपावरून महाविकास आघाडीत काही चालबेल नाहीये. महाविकास आघाडीचं 80% जागा वाटप पूर्ण झाल्याचा दावा नेते करत असताना तिथं संजय राऊत यांनी हा दावाच फेटाळून लावलाय. सध्या महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा जो फॉर्म्युला चर्चेला जातोय तो फॉर्म्युला मनाचे श्लोक असल्याचा दावा राऊतांचा आहे.
तिढा नावाच्या जागाच नाही आमच्याकडे. ते तिढा आहे तिथे सोडत दिली. म्हणजे हे खूप आनंद होतोय की कुठेही ताणाताणी नाही.
महाविकास आघाडीच्या जागा वाटपावर बैठकांवर बैठका होतात. नेते जागा वाटपाच्या प्रगतीची माहिती देतात. महाविकास आघाडीचं 80% जागा वाटप झाल्याचा दावा देखील नेते करतात. महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरेंचा पक्ष 100, काँग्रेस 100 आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष 88 असं जागा वाटप निश्चित झाल्याचं सांगितलं जातंय. पण हा दावा संजय राऊतांना मान्य नाहीये. जे काही दावे केले जात आहेत ते दावे म्हणजे मनाचे श्लोक असल्याचा दावा संजय राऊतांनी केलाय.
अशी माहिती अधिकृतपणे कोणी दिलेली नाही. अफवांवरती विश्वास ठेवू नका. आमच्या जागा वाटपामध्ये कोणते मतभेद नाहीत इतकंच मी सांगू शकतो. अत्यंत सुरळीत पद्धतीनं सुरू आहे. आता हे आपापल्या मनाचे श्लोक जर कोणी मांडत असतील हा त्यांचा प्रश्न.
संजय राऊतांच्या वक्तव्यामुळे महायुतीमध्ये तीव्र मतभेद असल्याचं समोर आलंय. यावर भाजपनं उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय.
आता मी ऐकलंय जागा वाटपामध्ये आता फक्त बंदुका काढणं एक दुसऱ्यावर बाकी आहे. महाविकास आघाडीच्या कपडे फाडणंच बाकी आहे. बाकी सगळ्या गोष्टी हमरी तुमरीवर आलेल्या अशी माहिती आमच्यावर आहे.
संजय राऊत महाविकास आघाडीतल्या मतभेदांवर बोलणार आणि त्यावर शिवसेनेची प्रतिक्रिया येणार नाही असं होणार नाही. sharad पवारांनी जागा वाटपाच्या निमित्तानं एका दगडात तीन तीन पक्षी मारणार असल्याचं उदय सामंतांनी म्हटलंय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पवार साहेबांनी जी भूमिका मांडली त्याचा बोध काही लोकांनी घेणं गरजेचं आहे. एका पक्षामध्ये एका दगडामध्ये तीन पक्षी कसे मारतात हे 15 दिवसापूर्वी सिद्ध झालेलं आहे. बाकीच्यांवर टीका करण्यापेक्षा पवार साहेब काय म्हणाले याच्याकडे त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे.
संजय राऊतांच्या या वक्तव्यामुळे महाविकास आघाडीमध्ये सगळं काही अलबेले असं सांगता येणार नाही. काही दिवसात जागा वाटपावरून निर्माण झालेल्या असंतोषाचा विस्फोट होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाहीये. Bureau report, Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.